हम्म असं जायला जागा ठेवा मस्त. हा, शिक्षक दिन बरोबर आहे का? काय तारीख आहे आज? हा, अरे वा वा वा, कोण आहे चार सप्टेंबर वाला? चार सप्टेंबर शाळेमध्ये कधी बनले होते का शिक्षक? कोण बनलं होतं? अरे वा, मजा येते ना. दहावीच्या वर्गाला शिकवायला गेली होती. दहावीला असताना तू पाचवीच्या वर्गाला शिकवायला गेली. अजून कोण तुम्ही तुमच्यामध्ये? तू पण? अरे वा, कुठं? पाचवीच्या वर्गाला तू पण शिकवायला गेली होती. ठीक आहे. अजून कोण शिक्षक झाला होता तयार? डायरेक्ट प्रमोशनच. बर, हरकत नाही. सध्या तुम्ही सर्वजण फेसबुक, इंस्टाग्राम, युट्यूब वाले आहेत, तुमचा जमाना तोच आहे, बरोबर आहे ना? आता सर्वजण रील्स मध्ये बघत असतील, पोरांवरती गुलाल उधळणं चालू आहे सध्या, बघतायत ना रे? तुम्हाला पण फील होतंय का नाही आमच्यावरती कधी पडेल म्हणून? होतोय ना फील? बघा, दहा वेळा पोलीस भरती करण्यापेक्षा, वारंवार पोलीस भरती देण्यापेक्षा एकदाच करायचं आहे, फुल अँड फायनल करायचं आहे. जेवढं तुम्हाला सांगतोय आम्ही तेवढं फक्त करत चला. बाकी तुमचा पेपर कसं मग नव्वद पंच्याण्णव निघत नाही ते आम्ही बघतो. आणि ग्राउंडचं पण एकही दिवस खाडा मारायचा नाही, है ना? काल कोण कोण नव्हतं काल? अरे काल कोण कोण नव्हतं? सर लाईट बंद करा. काल कोण कोण नव्हतं? सगळे होते, लेक्चरला पण होते, ग्राउंडला पण होते. हार्दिक कुठे क्रिकेट खेळायला गेला होतास? ओहो, कॉलेज स्टुडंट आहे तू रे. अच्छा, कॉलेज फक्त बघायला गेला होता आज गेला होता बसायला? लेक्चर अटेंड केले? अरे वा वा, मस्त शिकवतात ना कॉलेजमध्ये, म्हणून गेला होतास. व्हेरी गुड, छान. चला तर गेल्या दोन दिवसापासून आपला शेकडेवारी टॉपिक चालू आहे, अजून काही संपलेला नाही. पहिल्या वर्षी पहिल्या बघितलं आपण एकदम सोपे सोपे एक्झाम्पल सोडवले, नंतर थोडंसं अवघड सोडवलं. आता त्याचे पुढचे एक्झाम्पल, शाब्दिक एक्झाम्पल आपल्याला शेकडेवारीमध्ये जास्त करून विचारले जातात. ठीक आहे, तर आपल्याला स्टेप बाय स्टेप सर्व काही कव्हर करायचं आहे. ओके, कोणाचा बर्थडे?
अच्छा ठीक आहे, चला सुरुवात करूया. आजच्या प्रश्नापासून सुरुवात करूया. काल आपण बरेचसे टेक्निकल प्रश्न सोडवले होते है ना, त्यामध्ये काही महत्वाचे प्रश्न होते तेही सोडवले होते. तर याचा पुढचा जो काही प्रश्न आहे तो लोकसंख्येवरती प्रश्न आहे आणि लोकसंख्यावरती आपल्याला प्रश्न विचारला जातो. ठीक आहे, चला सुरुवात करूया. एका गावाची लोकसंख्या, तुम्ही प्रश्न पूर्ण लिहा रे. एका गावाची लोकसंख्या लोकसंख्या दरवर्षी दहा टक्क्यांनी वाढते. किती टक्क्यांनी वाढते दरवर्षी? दहा टक्क्यांनी वाढते. ओके, दरवर्षी दहा टक्क्यांनी वाढते. आज लोकसंख्या आज लोकसंख्या आजच्या कंडिशन मध्ये लोकसंख्या आज लोकसंख्या पंधरा हजार असून पंधरा हजार असून पंधरा हजार असून दोन वर्षानंतर त्या गावाची लोकसंख्या किती होईल? दोन वर्षानंतर लोकसंख्या किती होईल? चला, म्हणजे एकंदरीत आपल्याला प्रश्न कळाला का रे? आपल्याला प्रश्न काय दिला या प्रश्नामध्ये? मी लिहिलेलं दिसत नाही. Good morning. अजून कोणाला काय प्रॉब्लेम आहे का रे बाळा, जरा सांगा. जरा टॅब दाखवा, टॅब बघू, सगळं उलट दिसत आहे. टॅब दाखवा ना, टॅब. चला सोडवा तोपर्यंत प्रश्न, ज्याला जमेल त्यांनी सोडवा. What happen? हा, केक कापूया, नंतर लेक्चर स्टार्ट करूया. घेऊन या, इथंच करूया कार्यक्रम. लाईव्ह चालू आहे आता. अच्छा, उलट दिसतंय होय. थांबा रे जरा, घ्या ना घ्या ना, सुरुवात करा ना, तयारी करा ना तोपर्यंत. हे आपलेच पोर आहेत ऑनलाईन वाले, पण बाहेरचे नाहीत. हा थोडस थांबा रे ऑनलाईन वाले, काहीतरी सेटिंग मध्ये गडबड झाली दिसते.
ना, अजून नाही झालं. परत परत अं, थोड्या वेळाने लाईव्ह करूया आपण हा.